जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
रोपळे या गावच्या शिवारातील हॉटेल शिवशंभूमध्ये दिनांक सात जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री एक वाजण्याच्या सुमारास उत्तम बाजीराव गोडगे, राहणार माढा, तालुका माढा व त्यांचे मित्र श्री धुमाळ हे गावाकडे जाण्यासाठी वाहनाची वाट बघत थांबले असता त्या ठिकाणी तीन अज्ञात इसमांनी येऊन लोखंडी रॉड व लाकडी दांडक्याच्या साहाय्याने फिर्यादी उत्तम गोडगे व धुमाळ यांना डोक्यात व पाठीत मारहाण करून जबर दुखापत करून जबरी चोरी केली होती. त्यानंतर दिनांक आठ सहा दोन हजार पंचवीस रोजी रोपळे तालुका पंढरपूर आष्टी रोडवर रात्री आठच्या सुमारास फिर्यादी भैरवनाथ संजय नाडकर, राहणार मुंगशी, तालुका माढा हे रोडने जात असताना त्यांना चार अनोळखी इसमांनी रस्त्यामध्ये अडवून मारहाण करून जबर दुखापत करून त्यांच्या ताब्यातील मोटारसायकल किंमत रुपये पंच्याहत्तर हजार रुपयांची मोटारसायकल जबरदस्तीने चोरून घेऊन गेले होते. या दोन्ही घटनेबाबत पंढरपूर तालुका पोलीस ठाणे येथे चारशे एकोणनव्वद पंचवीस व चारशे एक्क्याण्णव पंचवीस बी एन एस कलम तीनशे नऊ वगैरे प्रमाणे दोन्ही घटनेच्या अनुषंगाने पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यास गुन्हे दाखल झाले होते. या प्रकरणी उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर यांनी तपासाची वेगवेगळी तप तपास पथके तयार करून आरोपीच्या वर्णनावरून गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेऊन एकूण तीन आरोपी तुषार तुषार सुनील कोळेकर, राहणार पंढरपूर, सध्या आष्टी, तसेच सूरज देशमुख, राहणार मोहोळ, तसेच राहुल फाळके, राहणार मोहोळ अशा तीन आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस केली असता सुरुवातीला आरोपींनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर आरोपीकडे सखोल तपास केला असता आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली असून आरोपींनी गुन्ह्यात चोरलेली रक्कम व मोटरसायकल किंमत रुपये पंच्याहत्तर हजार असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. एकूण तीन आरोपींना अटकेची कारवाई करण्यात आली असून सदर कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर, सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, पोसई क कवितकर तसेच सहाय्यक फौजदार दत्तात्रय तोंडले, विजयकुमार गायकवाड, पोलीस हवालदार स्वप्नील वाडदेकर तसेच पोलीस हवालदार सज्जन भोसले, पोलीस हवालदार इरफान शेख, पोलीस कॉन्स्टेबल गोंगाणे तसेच police constable Santosh Chavan, Vijaykumar Awati, Surve police constable Sagar Gawali तसेच पोलीस कॉन्स्टेबल रामकृष्ण खे खेडकर, हसेन नदाफ यांच्या पथकाने केली आहे.